Radhakrushn Vikhe Patil यांना मराठा समाजातील काही कार्यकर्त्यांनी घेराव घातलाय. दोन सप्टेंबर रोजी मराठा आरक्षणासाठी काढलेला जीआर हा फसवा आहे आणि त्यातून किती प्रमाणपत्र मिळाली हे सांगा असा जाब त्या कार्यकर्त्यांनी विखे पाटील यांना विचारलाय. छत्रपती संभाजीनगर शहरातील रामा हॉटेलमध्ये विखे पाटील होते. ते हॉटेलमधून नगरकडे निघत असताना कार्यकर्त्यांनी त्यांना थांबवून निवेदन दिलंय. संभाजीनगर जिल्ह्यातल्या पैठण इथलं ते मराठा कार्यकर्ते होते.
जे काही मान्य उच्च न्यायालयामध्ये काही लोकांनी दावे दाखल केलेले आहे, त्याच्यामध्ये अतिशय भूमिका सरकारची त्या निमित्तानं किंवा जी काही भूमिका मांडली जाणार आहे. आणि पहिल्या दिवसापासून म्हणजे हे आरक्षणाचा किंवा हा तुमचा जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या पूर्वी सुद्धा सरकारचीच भूमिका होती की कोणत्याही परिस्थितीमध्ये ओबीसीच्या आरक्षणात धक्का लागणार नाही. ते त्यावेळी तीच भूमिका होती आणि सरकारची आज तीच भूमिका आहे. आणि मला वाटतं न्यायालयीन प्रक्रियेमध्ये त्याच्यापेक्षा जास्त भाष्य करणं बरोबर नाही.